नमस्कार, मी संभाजी एकनाथ साळुके, मुक्काम पोस्ट गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावचा शेतकरी आहे. शेतकरी बांधवांना विनम्र विनंती आहे, आपण आपली जनावरं घेऊन ज्यावेळी शेतामध्ये जात असतो त्यावेळी आपण डोक्यावरून वैरणीचा बिंडा आणत असतो. पण मी सध्या अशा पद्धतीने तीन चाका गाडा तयार केलेला आहे. याच्यामुळं जास्तीत जास्त तीस पस्तीस पेंढी आरामशीर नेली जाऊ शकते आणि हा वापरायला, हाताळायला, नेण्याला अतिशय हलका आहे. तो कशा पद्धतीने हे आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत.